श्रीराम समर्थ. नमस्कार गुरुजी. मी बॅच नंबर सव्वीस वास्तुविशारदसाठी उमेश कुलकर्णी सरांकडे ॲडमिशन घेतलं आहे. त्याचं कारण असं आहे की मी एक सात आठ वर्ष झाले की मी वास्तुशास्त्राचा कोर्सची मी फक्त माहिती घेत माहिती घेत होतो दुसऱ्या इन्स्टिट्यूटमध्ये. पण मला तिकडचं काही ॲटमॉस्फिअर किंवा ते जे कॉर्डिनेटर असेल त्यांचं म्हणजे मला काही म्हणजे असं पटलं नाही की हे आपल्याला शिकू शकतात किंवा शिकवलं तरी हे मला नाही वाटत की हे नीट शिकू शकतात. म्हणजे असं काही भरपूर शंका कुशंका मनामध्ये येत अस येत होते. त्यानंतर मला असं कळालं की मी आपलं असंच इन्स्टा बघत होतो. इन्स्टावर आलं की पाच दिवसीय मोफत क्लास वास्तुशास्त्राचा. म्हणलं वा, पाच दिवसीय मोफत क्लास आहे, मला आपण करून बघूया. आणि मला सरांचं मी सगळे ते रील्स वगैरे बघितले. त्यानंतर मी थोडंसं रिसर्च केलं त्यावर, म्हणलं ओके, काहीतरी आहे म्हणलं ह्या माणसामध्ये, हा आपल्याला हा शिकू शकतो. त्यानंतर मी पाच दिवसीय मोफत क्लास अटेंड केलं. ह्यामध्ये असं कळालं मला की वास्तुशास्त्र म्हणजे चार भिंती, इकडची वस्तू तिकडे ठेवणे, तिकडची वस्तू इकडे ठेवणे हे नाही. आणि वास्तुशास्त्र म्हणजे जमिनीचे शास्त्र, त्याच्यावर संस्कार करून बांधलेलं म्हणजे हे भवनशास्त्र. हे मला सरांमुळं कळालं. त्यानंतर आपण कुठेही व्हिजिटला गेलो तर पहिले आपण घराच्या ॲटमॉस्फिअर म्हणजे बाहेर म्हणजे ज आपण जमीन किंवा बाहेर फ्लॅटच्या बाहेर अवतीभोवती आपण पहिले तिथं सर्च करतो. त्यानंतर आपण भवनमध्ये जातो. डायरेक्ट भवनमध्ये आपण जात नाही. हे मला दुसरं रिझन कळालं. कारण वास्तुशास्त्राचं शंभर टक्के प्रॉब्लेम, त्यापैकी ऐंशी टक्के प्रॉब्लेम हा घराच्या बाहेर असतो असं सरांनी आपल्याला मोफत क्लासमध्ये सांगितलं आणि वीस टक्के हा भवनमध्ये असतो. मला वा, म्हणजे स म्हणजे अप्रतिम, म्हणजे हे पहिले माहीतच नव्हतं आपल्याला. त्यानंतर पाच दिवसीय मोफत क्लासमध्ये वास्तुशास्त्राला अठरा पुराण, चार वेद, चार उपवेद, चौसष्ट कला याची ही जोड आहे. वास्तुशास्त्र आलं कुठनं, ते निर्माण कुठनं झालं, म्हणजे एवढं म्हणजे त्यांचं गहन नॉलेज आहे कुलकर्णी सरांचं की ते आपल्याला असं एकदम मागणं घेऊन येतात. म्हणजे नाही का की कुठनं आले पहिले ते शिका, डायरेक्टली तुम्ही रेमेडीज करायला जाऊ नका, उपाय वगैरे करू नका, पहिले कुठनं आले आणि हे का आले त्याचं कारण पण ते आपल्याला व्यवस्थित समजून सांगतात. त्यानंतर पाच दिवसीय मोफत क्लासमध्ये नुसतं वास्तुशास्त्रच ते शिकवत नाही, लोकांचं म्हणजे निगेटिव्ह एनर्जी म्हणजे कोहळा, वा म्हणजे कोहळ्याबद्दल मला काय पहिले माहितीच नव्हतं. मी कोहळा आणायचो आणि घराच्या बाहेर बांधायचो, म्हणलं झालं झालं निगेटिव्ह एनर्जी आता आउट येईल. नाही, पण त्याचे पण प्रकार कसं आहे की कोहळा आणायचा, त्याला आपण कसं करायचं, त्याची पूजा म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने त्याला आपण कसं करायचं, त्याला कसं बांधायचं बाहेर, आणि त्यानंतर निगेटिव्ह एनर्जी कोहळ्यामुळे कशी बाहेर आपण घालवू शकतो, आणि त्यानंतर ईशान्य दिश दिशेला आपण ब्रह्ममुहूर्ताला दिवा कसा लावावा, त्याची पद्धत काय आहे. म्हणजे नुसतं वास्तुशास्त्र किंवा भवनशास्त्र आपल्याला सर शिकवत नाही आहे, आपल्याला हिंदू संस्कृती, त्याचं आपल्याला वेदांचं नॉलेज, पुराणांचं नॉलेज, म्हणजे भरपूर काही आपल्याला ते शिकवणार आहेत. तर माझी अशी इच्छा आहे की वास्तुविशारद झाल्यानंतर मी पुढच्या क्लासला पण इच्छुक आहे आणि त्यासाठी मी भरपूर अभ्यास करणार आहे. आणि मला उमेश रमेश कुलकर्णीसारखे गुरुजी लाभले आहेत.
हे जो हे म्हणजे अहोभाग्य आमचं, म्हणजे सर माझ्या भाग्यामध्ये आले आहेत. सरांना मी मनापासून धन्यवाद बोलतो. Thank you गुरुजी, तुम्ही माझ्या नशिबात, माझ्या भाग्यामध्ये आले आहेत. श्रीराम समर्थ.